हे आज अंड्याची भाजी बनवायची काळ्या मसाल्याची.
शिजू घालचेत काही.
हां, आता हे शिजवून घ्यायचे. आता हे काळे मिरे, दगडी फूल,
हम्म.
हे धने, अंड्याची भाजी बनवायला हे मिरची.
एक कांडी लसूण अद्रक घेतली का?
हम्म.
वाटणासाठी का काळ वाटण काढायला?
हां, काळा मसाला भाजून घ्यायचे मूग.
डाळ आहे का ही?
हम्म. फूल धने.
मिरची घ्यायची बाजूनी.
हम्म, आता मिरची भाजून घ्यायची. हे अद्रक घेतली, लसूण, खोबरं वाटून घ्यायचं हे आता. आता हे वाटून घ्यायचं आहे. हां.
काढून घ्यायची पेल्ट.
हो. ते तेल टाकले, तेल घातलं दोन तीन उबळे. आता ही तेलामध्ये तेल टाकून ही हे लसूण, खोबरं आणि अद्रक ही परतून घ्यायचं.
ती पेस्ट.
हे पेस्ट हे पेस्ट केले परतायचे तेलामध्ये असं.
एक चम्मच हळद, एक चम्मच. किती मिनिटं शिजू द्यायची आता ही भाजी?
आता ही दहा मिनटं तयार झाली भाजी आता.